आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
उमरगा शहरातील श्री श्री रविशंकर विद्यामंदिर उमरगा शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवारी पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर दीपा मोरे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उमरगा शहर अध्यक्ष आमदार किरण भैया रवींद्र गायकवाड, नगरसेवक शफीभाई चौधरी, पत्रकार लक्ष्मण पवार होते. याप्रसंगी संस्थेचे संचालक डॉक्टर सुरेश चव्हाण, डॉक्टर उदय मोरे, प्राध्यापक सुनंदा महाजन, डॉक्टर रेणुका मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सेमी इंग्रजी व सी बी एस ई विभागाचे विद्यार्थी आपले विविध कलागुण, कलाविष्कार खूप सुंदर सादरीकरण केले. सामाजिक प्रबोधन, निसर्गाचे जतन, देशभक्तीपर तसेच संस्काराचे मोती, शेतकरी जगाचा पोशिंदा नाटक अशा विविध विषयाला अनुसरून हिंदी मराठी गीत सादर करून नृत्यातून पालक व मान्यवर तसेच उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाची सर्व परिसरातून खूप खूप कौतुक व अभिनंदनचा वर्षाव होत होता. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना कलागुणांना सुप्त व गुणांचे कलाविष्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे व्यवस्थापकीय अधिकारी अमृत मोरे, कुलकर्णी दिगंबर, सागर हिरानाथ, गणपत देवकर, माधुरी मडिवळे, संगमेश्वर केदारे, सचिन सूर्यवंशी, उमेश इंगोले, शिवराम भोसले, संतोष मठपती, अंकुश शिंदे, सुधाकर महामुनी, श्रीकांत मेंढे, वसुधा भोसले, सुरेखा सगर, ज्योती कवटे, बिराजदार लक्ष्मी, दीपाली कुलकर्णी, सारिका मुळे, रूपा पाटील शिंदे, सुषमा तेलंग, आरती, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव, मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.